मध्यप्रदेशातील हिवरा या गावातून शेतकरी आपला शेतीमाल या ट्रॅक्टरच्या माध्यमातून achalpur बाजार समितीत विक्रीला आणतात. मात्र या शेतीमालासाठी वापरल्या जाणाऱ्या ट्रॅक्टर थांबवत नाहक शेतकऱ्यांना शिवीगाळ पोलिसांच्या वतीने केल्या जात आहे. ही बाब अत्यंत गंभीर स्वरूपाची आहे. याबाबत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी योग्य ती चौकशी करत कारवाई करणे गरजेचे झाले आहे. achalpur कृषी उत्पन्न बाजार समितीत मोठ्या प्रमाणात मेळघाटसह मध्यप्रदेशातील शेतकरी सोयाबीन आणि गहू विक्रीला आणतात. मध्यप्रदेशातील शेतकऱ्यांची संख्या मुद्दामून अधिक असते, कारण या शेतकऱ्यांना मध्यप्रदेशपेक्षा achalpur बाजार समिती ही जवळ पडते आणि त्यासोबतच त्यांच्या शेतीमालाला योग्य भाव मिळतो. अशातच मध्यप्रदेशातील आठनेर गावाजोडू गावालगत असणाऱ्या हिवरा येथील शेतकरी आज दिनांक अठरा जुलै रोजी आपला शेतीमाल achalpur कृषी उत्पन्न बाजार समितीत विक्रीसाठी आणत असताना या शेतकऱ्यांचा शेतीमालाने भरलेला ट्रॅक्टर काही पोलिसांनी अडवला. दोन पोलीस हे आपल्या वर्दीत होते, तर एक सिव्हिल ड्रेसमध्ये एक पोलीस होता. अशा तीन पोलीस कर्मचाऱ्यांनी त्यांना थांबवत शिवीगाळ केल्याची मोठी घटना समोर आली आहे. नेमकं या शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे ते आपण जाणून घेऊ.
आठनेर हिवऱ्याला राहतो. आ- आमचं हे कहणं आहे की हे आम्ही माल घेऊन सणा नेतो, तर हे पोलीसवाले आम्हाला पूर्ण दंडित करते. आम्हाला शोभित आमचं सगळं हे करा तुम्ही, जो भी आहे गालीच कल करते. और अत्यंत माय बहीण तर कहाडी आहे त्यांना और बहीणची बी कहाडी आहे. इथे paratwadaला आम्ही माल सोबीत आणला आहे, तर हे आम्हाला असं शि सेवा शिवा देत.
आज अ, बाजार समितीमध्ये आठनेर तहसीलमधून हिवरा गावहून दोन ट्रॅक्टर भरून कास्तकार लोक आपलं तूर, चना, सोयाबीन achalpur बाजार समितीमध्ये आणत होतं. तर त्यांच्यासोबत खरपी नाक्याजवळ दोन ड्रेसमध्ये पोलीसवाले आणि एक अनड्रेसमध्ये पोलीसवाला यांनी यांचे ट्रॅक्टर अडवले आणि यांच्यासोबत चांगला व्यवहार केला नाही. आपल्या बाजार समितीमध्ये हे लोक जवळपास पंचवीस तीस वर्षापासून मान आणून माल आणून राहिले, कारण त्याला कारण आहे यांचा माल चांगल्या पद्धतीने माल विकला जातो आणि यांना कॅश पेमेंट मिळतो, म्हणून हे मागच्या वीस पंचवीस वर्षापासून बाजार समितीमध्ये हे आणत आहे. हे चांगलं नाही आहे. आज ट्रॅक्टरमध्ये कास्तकार आपला माल कुठे घेऊन जाऊ शकतो, त्याला कोणी अडवू शकत नाही आणि सोबत कास्तकार होतो.
त्यांना शिवीगाळ करणं, त्यांच्याशी अपमानास्पद बोलणं हे चांगलं नाही आहे, तो उचित नाही आहे. आ आज त्यांनी समजा आपल्या बाजार समितीमध्ये माल नाही आणलं तर जे गेहूं आपल्याला खाण्यासाठी भेटतं ते दोनशे तीनशे पाचशे रुपये जास्त भावामध्ये तुम्हाला घ्यावं लागणार. हे आज आपल्याजवळ कास्तकार म्हणजे आपले अन्नदाता आहे आणि यांच्यासोबत अशी वागणूक करणं हे चांगलं नाही आहे. तर याच्याकडे शासनाने लक्ष द्यावं असं माझं मत आहे.